आज मी करते एक नवीन रेसिपी, चला बघूया. इथून 2 वांगी काढली मी, बाकी छोटी छोटी आहेत. आता इकडे टपामध्ये वांग्याचं झाड आहे, त्याच्यावरती पण एक मोठं वांग आहे, ते सुद्धा काढते मी. हे बघा, इथे पण एवढं मोठं वांग आलंय. हा, अजून पण दुसरे 2 आले, दाखवते तुम्हाला. हे बघा, इथे एक आलंय, हे बघा, हे इथे एक आलंय. हे 2 छोटी आहेत, तिथे पण 2 छोटी आहेत. आता हे मोठं आहे ना, हे काढते मी. आता ही 3 वांगी झाली, 3 वांगी झाली. चला आता आणखीन काय काय घेते दाखवते या. या रेसिपीसाठी आहे ना, मी झाडावरनं 3 वांगी काढून आणली आणि 2 टमाटर घेतले, 2 कांदे घेतले छोटे, लसूण घेतली आहे आणि हे बघा 3-4 पाकळ्या मी सोलून घेतल्यात, राई घेतली आहे, हिंग, चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट आणि गरम मसाला, 3-4 लाल मिरच्या आणि तेल. तुम्हाला हवं तर तुम्ही हिरव्या मिरच्या पण टाकू शकता, जसं तुम्हाला तिखट हवं तसं. मी सुद्धा मिरच्या घेते, झाडावरनं मिरच्या आणते आणि सोबत एक केळीचं पान पण आणते. चला, आणि ही वांगी सुद्धा धुवून घेते, वांगी टमाटर धुवून घेते, केळीचं पान आणते आणि 2-4 झाडावरच्या मिरच्या सुद्धा आणते.
हा माझ्याकडे खलबत्ता आहे, हा बघा दगडाचा, हे स्वच्छ धुवून घेतला. तर बघा मी काय करते ते. ह्या लवंग्या मिरच्या आहेत, ह्या एवढ्याच असतात मिरच्या, मोठ्या होत नाही. आणि मी फक्त 5 मिरच्या घेतल्या, हे बघा खूप तिखट असतात. चला वांग ठेवते याच्यावर, चूल चांगली पेटवली आहे, हे बघा. टमाटर पण ठेवते, लसूण पण ठेवते. आणि हे कांदे आहेत ना, हे जरा जरा असं आहे बघा, मी ठेचते, हे बघा हे पण ठेवते. हे चिमट्यानी एका बाजूला जरा शेकल्यासारखं वाटलं की चिमट्यानी पलटी मारायची.
हे बघा, हे वांग आहे ना, हे बघा भाजलं पण त्याची साली पण निघायला लागली. आता ह्याला मी जरा बाजूला घेते आणि दुसरे वांगे मध्ये ठेवते. हे बघा, जे भाजलेत ना ते मी काढून घेते. हे बघा चांगलं भाजलंय, फुटलंय वांग बघा, टमाटर पण चांगलं भाजलंय आणि हे बघा फुटलं सुद्धा. लसूण पण चांगली भाजली गेली आहे. हे बघा टमाटर आहे ना. आता हे दोन कांदे जरा राहिले, त्यांना जरा भाजू दे चांगलं नाही. कांद्याचं आणि वांग्याचं आणि लसणीचं सुगंध एकदम मस्त येतो. आता हे सगळे भाजून झाले. हे बघा कांदे पण भाजून झाले. आता मी जरा हे थंड करून घेते. थंड झालेत आता हे वांगी वगैरे. आता मी हे सोलून घेते.
हे बघा, आता हे सर्व आहे ना याच्यामध्ये मी खलबत्त्यामध्ये चांगलं चेचून घेते. हे बघा, हे जोपर्यंत जरा जरा बारीक होत नाही ना तोपर्यंत ना जरा सावकाश जरा ठेचायचं असं. आता ह्यात मी ना हिरव्या मिरच्या पण घेतल्या आहेत, चार पाच, त्या पण टाकते याच्यातच. याला ना मिक्सरला बारीक नाही करायचं कधी पण, असंच बारीक करायचं खलबत्त्यामध्ये. झालं ना बारीक. आता हे टाकते वांगी. वांगी मी ना झाडावरून ताजी ताजी काढली वांगी, काय मस्त हो. हे बघा छान एकदम, आहे की नाही मजा. असं काढा झाडावरचं काय आपल्याला पाहिजे ते, मिरची वांगी काय पाहिजे ते, आणि असं बनवा चुलीवर. आता याला पण मी जरा अलगद अलगद जरासं आहे बघा, वांगी मी शेवटला याच्यासाठी टाकली की वांगी एकदम कापसासारखी नरम, बरोबर. आणि जी माझ्याकडे जी हिरवी वांगी आहेत ना एकदम नरम होतात, म्हणून साठी मी काय केलं, कांदा आपला कडक असतो, टमाटर पण जरा कडकच असतो, म्हणून ते आधी पहिला मी बारीक करून घेतलं. आता याला चांगला मी एक जीव करून घेते मस्त. हे बघा खलबत्ता भरला बघा.
तुम्हाला सांगू का, माझ्याकडे ना पाटा सुद्धा आहे, हा खलबत्ता सुद्धा आहे. आणि जो तुम्हाला माहित आहे का, पूर्वी आपल्या जमिनीमध्ये मधल्या खानामध्ये वटीवरती असा खलबत्ता जमिनीमध्ये गाडलेला असतो आणि त्याला मसाला जर वाटायचा असतो तर मुसाल असतो, माहिती आहे? आपण भात काढतो ते मुसाल असतो, त्या मुसालानी मसाला वाटतात, त्याला मुसलच म्हणतात ना. काय म्हणतात त्याला तुम्ही? मुसल म्हणतात ना. त्याचं दुसरं आणखीन काय तुम्ही म्हणत असेल, काय नाव असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, पण आम्ही तर मुसलच म्हणतो. काय मस्त झालंय बघा गरगरीत, है ना. आता हे काढते सर्व मी डिश मध्ये. हे बघा, ओ काय तोंडाला पाणी सुटलं खरंच. सर्व मस्त एकदम ना खलबत्त्यामध्ये या वाटलं गेलं एकदम छान एकदम. बघा हे बघा. आता हे तुम्ही आहे ना भाकरी सोबत पण खाऊ शकता. आता जे हे मी खलबत्त्यामध्ये सगळं एकजीव करून घेतलं ना, आता याच्यामध्येच आपण ना मिरची तर वाटले, लाल तिखट टाकायचं नाही, मग त्याच्यातच मीठ टाकून आहे ना तुम्ही असं पण भाकरी सोबत खाऊ शकता. पण मी तसं नाही करणार आहे, मी दाखवते तुम्हाला, थांबा. चूल आपली चांगली पेटली आहे बघा. आता हे ठेवते मी कढई. आता यात टाकते मी तेल, यात टाकते मी राय, यात टाकते मी लसूण, 4 मिरच्या, थोडस हिंग, यात टाकते मी हळद, गरम मसाला, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार टाकत जावा, तुम्हाला किती आवडतं तेवढं. हे बघा, आता यात सोडते मी हे सगळं मिश्रण.
चुलीवर टाकताना जरा सावकाश टाकायचं, कारण का चुलीमध्ये चारी बाजूने आग असते, म्हणून जरा सांभाळून टाकायचं. फोडणीला हात सांभाळायचे. आता टाकते यात मी मीठ चवीनुसार. काय रंग आलाय बघा. आता हे आहे ना असंच ढवलत राहायचं, असंच ढवलत राहायचं. हे बघा, आणि चुलीमधली आग जरा कमी केला तरी चालेल. आता हे जरा मी झाकण ठेवते, आग पण कमी केले मी, जरा झाकण ठेवते. हे बघा, जरा वेळ ठेवलं मी चुलीवर आणि लाकडं सर्व बाहेर काढली बघा, फक्त निकाऱ्यावर आहे ते, म्हणजे जसं आपण मंद गॅस करतो तसं. हा बघा, एक नंबर. आणि मी तुम्हाला एक सांगू का, हे बघा मी मसाला सर्व टाकलेला नाहीये, आम्हाला जास्त तिखट चालत नाही. हे बघा, जरा पण खाली लागलेला नाही पातळ कढईला, जरा पण खाली लागलेला नाही बघा, है ना. असं करायचं, हलवतच राहायचं असं. हे बघा, आता हे छान झालेलं आहे एकदम. आता तुम्हाला मी सर्व करून दाखवते. वाव, चुलीवरचं पातेले आहे, चटई खराब होईल म्हणून साठी मी काय केलं, केळीचं पान ठेवलं त्याच्या खाली, म्हणजे आपली चटई पण खराब नाही होणार आहे ना. मित्रांनो, मी बनवलंय आता हे, ह्याला मी म्हणते काय वांग्याचं भरतं ना, पण आता हे मिक्स केलं त्याला काय बोलायचं, मिक्स भरता. <laughs> काय पण तुम्ही नाव द्या. मी वांग्या टमाटर कांदा नाही, वांगा टमाटर कांदा लसूण याचा भरता, ताजी ताजी झाडावरची वांगी काढून मी बनवलंय, एकदम चविष्ट चुलीवरचं. आता मी टेस्ट करून बघते.
खरंच मित्रांनो एक नंबर. अचानक माझ्या ना असं मी असा विचार केला, अचानक माझ्या डोक्यात विचार आलं काय करूया. तुम्हाला खरं सांगू का, बायकांना आहे ना हे जेवणाचं टेन्शन असतं, काय करायचं काय नाही. माझ्याकडे टमाटर होते, वांगी म्हटलं आले झाडावर, म्हटलं काढून काहीतरी करूया आणि केलं. एवढं छान झालंय, चविष्ट ना मस्त. खरंच ताजी ताजी अंगणातली ताजी ताजी वांग्याचं केलेलं भरतं, मिक्स भरतं, एक नंबर झालेला आहे. आता हे ना तुम्ही जर काय जर आपल्या घरामध्ये काय नसेल, समजा अचानक आपण बाजारात नाही गेलो किंवा या पावसामुळे जायला नाही मिळालं, तर आपल्या झाडावरती किंवा घरामध्ये वांगा टमाटर असेल ना तर त्याचं तुम्ही करू शकता. असं जरुरी नाही की कांदा पण पाहिजे लसूण पण पाहिजे, असेल तर भाजायचं आणि करायचं, एक नंबर आहे. याच्याबरोबर तुम्ही भाकरी पण खाऊ शकता, भात पण खाऊ शकता, चपाती पण खाऊ शकता, न्याहारीसाठी सुद्धा हे करू शकता. शेतात जर न्यायचं असेल तर त्याच्यासाठी पण एकदम एक नंबर आहे. तुम्ही एकदा करून बघा आणि माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली का नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मस्त झाला ना, एक नंबर. हा आवडला काय?
हो.
हा यांना आहे ना असं रोज पाहिजे व्हेजिटेबल, नॉनव्हेज काय नको. रेसिपी माझी आवडली तर नक्कीच करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की खरोखर खूप रेसिपी खूप सुंदर होती करून. कोकणातलं जीवन एकदम आनंदी जीवन, खरंच सांगते मी, मस्त एकदम जीवन. नाही कोणाचं टेन्शन, ना कोणाची मगजमारी, ना कोणाची बडबड. आपलं मस्त घरामध्ये राहावा, काय शेतामध्ये किंवा आपल्या अंगणामध्ये परसवामध्ये काय भाजी रुजलेली त्याची ताजी ताजी भाजी बनवा चुलीवर आणि मस्त खावा, आरामात राहावा मस्त.
कसा वाटला मित्रांनो माझा व्हिडिओ? आवडला का? आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, विसरू नका. <laughs> घ्या अजून आहे, भरपूर आहे. आम्ही दोघं जण राहतो इथे, माझी मुलं मुंबईला असतात. आम्ही दोघं जण मस्त इथे मजा करतो. सर्व ताजं ताजं तुम्ही बघत असाल, मी तुम्हाला सर्व सर्व काही शेअर करते, होय ना? खरोखर मस्त झालंय ना, है ना? कांदा, टमाटर, लसूण आणि झाडावरनं काढलेले ताजे ताजे वांग्याचं चुलीवरचं केलेलं मिक्स भरीत. कशी वाटली तुम्हाला रेसिपी? एकदा करून तर बघा, एक नंबर होते मित्रांनो. मला असा विचार आला आणि मी केली आणि झाली पण एक नंबर चविष्ट. तुम्ही पण असं करून बघा एकदा रेसिपी आणि कशी वाटली ती मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.